एका नाण्याच्या दोन बाजू हे गाणं के के हे गाणं अजून रेकॉर्डिंग मार्केटमध्ये नाही बरं का. हे गाणं मला वाटतं परवा दिवशी येईल एन म्युझिकला, पण शतुल भाऊनी सांगितले की तेच ऐकायचं आहे, आप्पाला पण ऐकायचं आहे. आप्पाचं बक्षीस ऐकल्यानंतर येणार आहे का? एका नाण्याच्या दोन बाजू, एका नाण्याच्या दोन बाजू त्याच माझ्या डोळ्यात आहे. आजवर वाढलो खेळलो मी तर त्याच लळ्यात आहे. नाथानी दिलं मला वरदान तेच माझ्या गळ्यात आहे. ऐका, नाथानी दिलं वरदान तेच माझ्या गळ्यात आहे. हा देह जरी इथं असला साजनचा, काळीज मात्र यरमाळ्यात आहे.
हा देह जरी इथं असला
वा वा वा. ह्या शेरसाठी राजकडून पाचशे रुपयाची भेट आली परत्यापर्यंत.
पण काळीज यरमाळ्यात
वा.
आहे.
आमच्या शिंगरूकडून सुद्धा ह्या शेरसाठी पाचशे रुपये आलेले आहेत. तसेच आमचे आदरणीय आजोबाबा यांच्याकडून सुद्धा या शेरसाठी बक्षीस आलं. माझा भाऊ भुजंग याच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाची भेट आली परट्याबरे. ह्यांना पटलेला आहे काय वन्स मोर शेर झाला पाहिजे म्हणून सांगितलंय. नाण्याच्या दोन्ही बाजू माझ्या डोळ्यात आहे. नाण्याच्या दोन्ही बाजू, एका नाण्याच्या दोन्ही बाजू डोळ्यात आहे. लाडलो खेळलो मी तर त्या लळ्यात आहे. जादू जरी टाकली नाथानी तीच माझ्या गळ्यात आहे. पण देह जरी इथं असला साजनचा, पण काळीज मात्र यरमाळ्यात आहे. आणि म्हणून जे गाणं अजून रेकॉर्डिंग नाही त्या गाण्याची फरमाईश आहे. आतापर्यंत लय खोलामध्ये जाऊन मी तर नाचलेला आहे. हे अतुल भाऊ शतुल भाऊ हे सगळे साक्षीदार आहेत. सुरुवातच मी केली होती डीपमध्ये जायला, अजून तरी मला वाटत नाही तेवढा डीपमध्ये का.
पण मला कुठंतरी एक ती एक चिंता भासत होती माझ्या मनाला की मला नाद करायचा आहे तर असा करायचा, असा पण एक नाद करायचा आहे मला, म्हणून ते गाणं केलं. अहो देणाऱ्यानं मला दिलं या भरपूर. हा बरोबर ना? ऐका सगळ्यांनी ऐका. अहो देणाऱ्यांनी दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हातान. नवीन गाणं आहे, आवडलं तर टाळी वाजवा बरं का, आवडलं तर. अहो देणाऱ्यानं दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हातान. मला मला तर दिले आप्पा. अहो देणाऱ्यांनी दान दिलं या भरपूर, खातो मी दोन दोन हातान. एक मढीच्या कानिफनाथान अन एक बाई अडाई मातान. मढीच्या कानिफनाथान अन एक बाई अडाई मातान.
मढीच्या कानिफनाथान एक येडाई मातान, एक मढीच्या कानिफनाथान अन एक बाई येडाई मातान.
ए एक बाई कानिफनाथान अन एक येडाई माझ्या मातान. वा वा.
एक बाई कानिफनाथान एक बाई येडाई मातान, एक बाई कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान.
अमोल सकट, अमोल सकट इंडियन आयडल फेम माझे बंधू यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. तसेच आमचा बापू एस के ब्रदर्स यांच्या वतीनं सुद्धा या मुकड्यासाठी प्रेमाची भेट आली. का हे जे मला बक्षीस देत आहेत ना, हा फक्त बहाणा आहे, बहाणा. हे जे मला बक्षीस देताय तुम्ही, हा फक्त बहाणा आहे. खरे देणारे कोण आहेत? एक बाय कानिफनाथान एक एक मढीच्या कानिफनाथान आणि एक बाई अडाई मातान. हा
मढीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान, मढीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान.
अंतरात ऑनलाईन जाता. एक मडीत बसवून सोडवतोय बावन कुडी. कुडी कसलं बी कोड जावं मडीत घेऊन. एक मडीत बसून सोडवतोय बावन कुडी. एक यरमाळ्यात बसली बावन खोडी. एक यर
माळ्यात बसले बावन खोडी, एक यार माळ्यात बसले बावन खोडी.
असं पण असूच शकतय नाथाचं गाणं. मी विचार केलाय स्वतःन. असं बी गाणं बनूच शकतय. मी विचार केलाय स्वतःन. एक मढीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान.
मढीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान, मढीच्या कानिफनाथान आणि एक बाई येडाई मातान.